हा, राहुल मोटे बोलतो.
हा.
हा, शिरगिरवाडे, तुम्ही बोला साहेबांना, काय विषय ते सांगा, थोडक्यात सांगा.
हा हा.
तहसीलदार आहेत लाईनवर, बोला.
हॅलो साहेब.
हां, बोला ना.
ते रात्री बी आलती ड्रोन आपल्या इकडे. आणि आता
हां हां हां. किती वाजले ते सुमारास?
रात्री 11:30 ते 11 सुमारात आलती आणि 3:30-4 वाजता बंद झालती.
पहाटे आपले.
हा, पहाटे.
Okay okay.
आणि आता एवढ्यात.
गावं जाग आहेत, गावं जाग आहेत, लोक घाबरलेत. काही लेडीजचे सुद्धा मला त्या कार्यालयाहून फोन आले, मला बोललेत. आता तहसीलदार साहेब,
हां हां हां.
तुम्हाला मी सकाळी फोन केलं होतं, दिवसभरात तुम्ही माहिती घ्यायला पाहिजे होती, त्याला परमिशन आहे नाही आहे. आता ठीक आहे, दिवसभरात नाही झालं, तुम्ही आंबी पोलीस स्टेशन आणि परांडा पोलीस स्टेशनला PI ला सांगा आणि एक राऊंड मारून या आणि लोकांना काही घाबरू नका म्हणावं.
नाही नाही. हां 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 हां.
परमिशन असेल तर काय त्याला तसं डिक्लेअर केलं म्हणजे लोक घाबरणार नाही.
नाही सर, मी याच्या संदर्भात हां हां.
आणि नसेल आणि त्याच्यापासून काय नुकसान असेल ही जर माहिती मिळाली तर आपल्याला सावध राहता येते.
हो हो सर. सर, मी सकाळीच आपला फोन झाल्यानंतर आहे ना
आणि त्याने असं सुरू करायच्या अगोदर इंटिमेशन दिली पाहिजे ना लोकांना, आम्ही करतोय, कोणी घाबरू नका म्हणून.
हो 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 सर, ते ते हां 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 सर. आता मी PI साहेब आणि API साहेबांशी बोललो सकाळी. ते म्हटले की आम्ही रात्रीची गस्त वाढवतो, आमच्याकडे अजून काही त्याची परवानगी
तुम्ही आता लगेच त्यांना सांगा तिथं आता तो भाग कोणता
मी सांगतो सर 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 आत्ता सांगतो त्यांना का हे करा म्हणून.
त्यांच्याकडे येतोय शिरगिरवाडी.
नाही साहेब, आता सध्या आमच्या घरावर येते ड्रोन.
तर मी पोलिसांनाच मी सांगतो लगेच, PI आणि API साहेबांना सांगतो सर.
नाही, तुमचं पोलीस PI Ambi आहे का?
हा, आंबे.
आंबीकडे आहे का?
साहेब, दोन्ही PI ला सांगा तिथं शिरगिरवाडी म्हणजे मुगावच्या आसपास येते, डोंजाच्या आसपास.
हो हो हो. चालेल चालेल सर.
हा.
हो हो सर.
चालतंय, ठीक आहे.
हो हो.
जरा काळजी घ्या. सकाळी घेतली असती तर ही पळापळ झाली नसती. तहसीलदार साहेब, जरा अर्जंट करा.
नाही नाही सर, सर बोललो होतो त्यांच्याशी मी सकाळी, त्यांच्या संदर्भात बोललो होतो सगळ्या काही.
नाही, पण परमिशन तुमच्याकडे तर नाही, कलेक्टर ऑफिसच परमिशन देते, ते नाहीये तुमच्याकडे.
नाही नाही, कलेक्टर ऑफिसला पण म्हणजे मी तिकडे पण विचारलं सर, असं काही आम्हाला कम्युनिकेट झालं नाही, नाही तर आम्हाला कम्युनिकेट झालं.
बरोबर आहे. बरोबर, ठीक आहे, चेक करा आता उद्या तरी ते अर्जंट करा आणि आता पाठवून द्या.
हो सर सर हां हो सर हो.
ओके. हॅलो.
हा.
हां बरं.
काय घाबरू नका, काही नाही आहे ते, पण आपण खात्री करू. हा,
हा हा, कारण की रानातली वस्ती त्यामुळे आता जवळजवळ तुम्हाला सांगतो अर्धा हजार ड्रोन घरावर.
आपण लगेच असतंय, लगेच. मी काल तिकडेच होतो, करतो मी आता.
हा, ठीक आहे.
मी आता SP आणि कलेक्टरला बोलतो, नका काळजी करू.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
आज आणि परत अडचण आली तर सांगा मला.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
ठेवतो, ठेव.
हां हां.